नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याला कोणत्या गोष्टी चुकूनही करायच्या नाहीत, कोणत्या नियमाचं संयमाचं पालन करावे, कारण या दिवशी लक्ष्मीची जो कोणी भक्तिभावाने मनोभावे पूजा करतो त्यांच्या जीवनात सुख शांती समृद्धी येते. आणि अशी पण काही कामे आहेत की जी या दिवशी आपल्याला करायची नसतात. जर तुम्ही या नियमाचं पालन केलं तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहील, लक्ष्मीचा अखंड वास राहील. आपल्या घरामध्ये सुद्धा लक्ष्मी प्रसन्न व्हावी, तिचा वास आपल्या घरामध्ये कायम असावा, आपल्याला कधीही कोणत्या गोष्टीची कमतरता भासू नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये दिलेल्या नियमाचं पालन आवश्यक करावं आणि नक्की लक्ष्मी तुमच्यावरती देखील प्रसन्न होईल. त्याचबरोबर या दिवशी घरातील गृहलक्ष्मीने किंवा स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी घालावी, कारण असे काही रंग आहेत की जे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. जर आपण ते रंग परिधान केले तर माता लक्ष्मी आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होईल. पण काही रंग या दिवशी पूर्णपणे टाळायचे आहेत. तसेच लक्ष्मीपूजनवरती तुम्ही फक्त या शुभमुहूर्तावर, तसेच लक्ष्मीपूजन आपण या शुभमुहूर्तावर 2.5 तासाच्या काळामध्ये केलं तर त्या पूजनाचं संपूर्ण फळ हे तुम्हाला मिळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. लक्ष्मी म्हणजे नेमकं काय, तर लक्ष्मी ही सुख, समृद्धी, संपत्ती, ऐश्वर्य, सौंदर्य, शांती, सत्य याची आदिद्रष्टी देवी आहे. लक्ष्मी ही भगवान विष्णूंची पत्नी आहे. ती सौभाग्याची देवी मानले जाते. लक्ष्मी कोणाच्या घरात अखंड टिकून राहते तर जिथे स्वच्छता आहे, शोभा आहे, ज्या घरात गृहलक्ष्मीचा मान सन्मान केला जातो, तिला आदराने वागवले जाते, ज्या घरात दिवे लावले जातात, ज्या घरात तिचे मनोभावे पूजन केले जाते, अशा घरात राहायला तिला आवडते. लक्ष्मी म्हणजे सोने, पैसा, धन धान्य, सुख, समृद्धी, ऐश्वर्य हे सर्व लक्ष्मी मानलं जातं. आणि यापैकीच आपल्याला कशाचीही कमतरता भासू नये यासाठी आपण लक्ष्मी कमवण्यासाठी दिवसरात्र झटत असतो. ती स्थिर राहावी यासाठी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण लक्ष्मीची मनोभावे पूजा करतो. पण त्याबरोबर आपण जर काही नियम पाळले तर आपल्या घरात लक्ष्मी कायम टिकून राहील. तर आता दिवाळी येते. अश्विन अमावस्याला लक्ष्मीपूजनाचा सर्वात मोठा दिवस असतो. लक्ष्मीपूजनाचा दिवस अतिशय आनंदी आणि मंगलमय आहे. तर या दिवशी सर्वजण अगदी गरिबापासून ते श्रीमंतापर्यंत सर्वजण आपल्या ऐपतीनुसार, इच्छेनुसार मनोभावे लक्ष्मीची पूजा करतात. या दिवशी प्रत्येकजण लक्ष्मीचे स्वागत करतो. अंगणात रांगोळी, दारात पणत्या, आकाशकंदील, लाईट्स, तोरण हे सर्व करून लक्ष्मीचे स्वागत केलं जातं. आणि हे तर सर्वजण करतातच, पण त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी किंवा दिवाळीच्या दिवसामध्ये सर्वात आधी आपलं घर स्वच्छ असणे गरजेचं आहे. लक्ष्मीपूजनाच्या आधी आपल्या घरामध्ये जी काही धूळ, जाळी, जरमटे, केर कचरा असेल तो आधी आपल्याला बाहेर काढून टाकायचा आहे. आपलं घर पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण लक्ष्मीपूजन करायचं आहे.
कारण धूळ, कचरा, जाळी, जळमट, तुटक्या फुटक्या वस्तू यांना अलक्ष्मी समजलं जातं आणि जिथे अलक्ष्मीचा वास असतो तिथे लक्ष्मी नांदत नाही. त्यामुळे संपूर्ण घर आधी आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं, त्यामुळे आपलं घर पवित्र आणि शुद्ध होतं आणि मग आपण लक्ष्मीची पूजा करू शकतो. कारण माता लक्ष्मीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे. लक्ष्मी ही चंचल आहे आणि या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी किंवा अमावस्येच्या रात्री लक्ष्मी सर्वत्र संचार करते आणि आपल्याला राहण्यासाठी योग्य अशी जागा शोधू लागते. जिथे चारित्र्यवान, कर्तव्यदक्ष, संयमी, धर्मनिष्ठ, देवभक्त आणि क्षमाशील पुरुष आणि गुणवंती स्त्रिया असतात त्या घरी लक्ष्मीला राहण्यास आवडते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी संध्याकाळी योग्य मुहूर्तावर घरातील सर्व व्यक्तींनी मिळून लक्ष्मीपूजन करायचं आहे. पण जो कोणी लक्ष्मीची पूजा करणार आहे, मग ती स्त्री असो किंवा पुरुष, त्यांनी शक्यतो नवीन आणि शुभ रंगाचे कपडे परिधान आवश्यक करावे. ज्यांना नवीन वस्त्र घालणे शक्य नाही त्यांनी किमान स्वच्छ आणि धुतलेली कपडे घालावी. मात्र या दिवशी आपल्याला काळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालायचे नाहीत. आपल्या हिंदू धर्मात काळा रंग अशुभ मानला जातो, कारण असे काही रंग आहेत की ते चांगले रंग आपल्याला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतात आणि काळ्या रंगामध्ये एक प्रकारची निगेटिव्हिटी असते. त्यामुळे या दिवशी आपल्याला काळा रंग घालणे पूर्णपणे टाळायचं आहे. तुम्ही काळ्या रंगाचे कपडे सोडून इतर कोणत्याही रंगाचे कपडे घालू शकता. मात्र महिलांनी लक्ष्मीपूजन करत असताना शक्यतो लाल रंगाची साडी आवश्यक नेसा, कारण माता लक्ष्मीला लाल रंग हा अतिशय प्रिय आहे. लाल रंग हा उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचा प्रतीक आहे. आपल्या हिंदू धर्मात लाल रंग हा शुभ मानला जातो. पूजेमध्ये सुद्धा शक्यतो लाल रंगाचा वापर केला जातो, मग ते देवाखाली आसन असो किंवा देवीच्या डोक्यावर चुनरी असो. या प्रकारे लाल रंगाचं महत्त्व आहे. पण तुम्हाला जर लाल रंग परिधान करणे शक्य नसेल तर तुम्ही केशरी, पिवळा रंग, हिरवा या रंगाचे कपडे देखील परिधान करू शकता. प्रत्येक रंग आपल्याला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो. लाल रंगाबरोबर केशरी रंग सुद्धा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे. तसेच केशरी रंग त्याग, ज्ञान, शुद्धता आणि सेवेचं प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज रामकृष्ण आणि अर्जुन यांच्या रथाचा ध्वज केशरी रंगाचे होते. त्यामुळे केशरी रंग शौर्य, बलिदान आणि वीरता याचं प्रतीक आहे. त्यामुळे केशरी रंगामध्ये सुद्धा खूप मोठी ताकद, ऊर्जा आहे. त्यामुळे तुम्ही शक्यतो लक्ष्मीपूजन करताना लाल, पिवळी, केशरी, हिरवी अशा प्रकारच्या साड्या देखील नेसू शकता. त्याचबरोबर या दिवशी महिलांनी शक्यतो साज शृंगार करावा. तुम्हाला जास्त काही साज शृंगार करणं शक्य नसेल तर किमान अंगावर साडी, हातात बांगड्या, पायात पैंजण, जोडवी, टिकली, सेंदूर, गळ्यात मंगळसूत्र या गोष्टी आवश्यक आहेत. बघा, या शुभ दिवशी लक्ष्मीचं पूजन करत असताना आपले हे दागिने आपल्या अंगावर असावेत. त्यामुळे माता लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न होते, तुमच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी येते. त्यानंतर पुढचा नियम सांगायचा झाला तर लक्ष्मीपूजन बरोबर शांतता सुद्धा अतिशय प्रिय आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला घरातील वातावरण अगदी आनंदमय, मंगलमय असावं. या दिवशी आपण घरात चुकूनही वादविवाद, भांडण, कटकट, शिव्याशाप अशा गोष्टी करू नये. तसेच या दिवशी वासना, क्रोध, लोभ यापासून दूर राहावे. या दिवशी खोटे बोलणे टाळावे आणि सत्याचं अनुकरण करावे. मनावर संयम ठेवावा, कोणालाही अपशब्द बोलू नये. या दिवशी आपले आचरण चांगले असावे, कारण इकडे आपण मनोभावे लक्ष्मीचं पूजन करतो, लक्ष्मीची सेवा करत असतो आणि तिकडे आपण असं काही कृत्य केलं तर आपण केलेल्या सेवेचं आपल्याला कसे फळ मिळेल. त्यामुळे या दिवशी आपण या गोष्टी चुकूनही करू नये. त्याचबरोबर या दिवशी नखे कापू नये, केस कापू नये, कारण अशी काही कामं करणं म्हणजे आपल्या घरामध्ये एक दारिद्र्य आणणे होय. त्याचबरोबर या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, कारण साक्षात लक्ष्मी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात का होईना विराजमान असते आणि लक्ष्मी आपल्या घरामध्ये असताना आपण आपल्या मनावर किती संयम ठेवू शकतो हे पण ती पाहत असते. त्यामुळे अशा शुभ दिवशी तरी पण आपण हा नियम पाळण्याचा प्रयत्न नक्की करा. लक्ष्मीपूजन आपण अमावस्येच्या दिवशी सायंकाळी करतो, म्हणजे तिन्ही सांजेला करतो, तर त्यावेळी सुद्धा आपल्या घराच्या खिडक्या, दरवाजे उघडे ठेवायचे आहेत. या दिवशी किमान रात्रीच्या 12 वाजेपर्यंत आपल्या खिडक्या आणि दरवाजे सुरू ठेवावे असं सांगितलं आहे. तसेच लक्ष्मीपूजनाच्या दिवशी घरातील एखाद्या स्त्रीला अडचण आली तर त्यांनी तो दिवस तेवढा विटाळ पाळावा. त्यांनी घरातील कोणत्याही व्यक्तीकडून पूजा करून घेऊ शकता. आपली मुलं, मुली, पुरुष कोणीही पूजा करू शकतं. आणि ज्या स्त्रीला मासिक धर्म आहे त्यांनी मात्र या दिवशी पूजा करू नये, कारण लक्ष्मीपूजनाला सात्विकता आणि पावित्र्य राखलं गेलं पाहिजे, याची मात्र काळजी घ्यावी. कारण या दिवशी लक्ष्मी आपल्या घरामध्ये साक्षात विराजमान झालेली असते. लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये असतो. त्यामुळे आपण स्वच्छता, शांतता, सात्विकता, पावित्र्य ठेवलं तर ती आपल्या घरामध्ये नक्कीच टिकून राहते. लक्ष्मी पूजनाचा दिवस दिवाळी सर्वात महत्त्वाचा असतो. त्यामुळे या दिवशी आपण आपल्या घरात चुकूनही मांसाहार करू नये किंवा बाहेरही आपण तामसी पदार्थ खाऊ नये. घरातील सर्व व्यक्तींनी या नियमाचं आवश्यक पालन करावं, कारण लक्ष्मी पाहत असते की आपण आपल्या मनावर किती संयम ठेवू शकतो. त्यामुळे अशा शुभ दिवशी तरी आपण काही नियमाचं आणि संयमाचं पालन करणं गरजेचं आहे. आपल्या घरात धन, धान्य, सुख, समृद्धी, पैसे, ऐश्वर याची आपल्याला कधीही कमी पडू नये यासाठी आपण लक्ष्मीचं पूजन करत असतो. आणि आपण अशा काही गोष्टी केल्या तर माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होते आणि मग आपल्याला हवं तेवढं पूजेचं फळ हे मिळत नाही. तसेच या दिवशी महिलांचा आदर करावा, कारण लक्ष्मी ही स्त्री शक्तीचं रूप आहे. ती विष्णूंची पत्नी आहे, ती सौभाग्याची देवी आहे. कारण ज्या घरात गृहलक्ष्मीचा मान सन्मान केला जातो, तिला आदराने वागवले जाते, त्या घरामध्ये लक्ष्मीला राहायला खूप आवडते. अशा पद्धतीने मानवी जीवनातील आवश्यक असणारे सुख सौख्य यासाठी त्याला जी लक्ष्मी, धन, पैसा हवा तो प्राप्त व्हावा यासाठी हे पूजन असते. आणि यासाठी आपण या नियमाचं आवश्यक पालन केलं तर आपल्याला लक्ष्मी नक्की प्रसन्न होईल आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास हा कायम राहील.
तसेच बघा, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी महिलांनी उशिरापर्यंत झोपणे टाळावे, घराची साफसफाई आणि पूजा वेळेवर करावी आणि साडीचा रंग निवडताना शुभ रंगांना प्राधान्य द्यावे. लक्षात ठेवा, गणपतीची मूर्ती लक्ष्मीच्या उजव्या बाजूला असावी. यामुळे घरात सुख आणि समृद्धी हे दोन्ही टिकून राहतं. तसेच वास्तुशास्त्रानुसार लक्ष्मी मातेची बसवलेली मूर्ती घरात आणणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. बसलेली लक्ष्मी घरात स्थिर धन आणि समृद्धीचं प्रतीक आहे. शक्यतो उभ्या लक्ष्मीची पूजा मात्र करणे टाळावे. उभी लक्ष्मी घरातून धन निघून जाण्याचं किंवा धन अस्थिर राहण्याचं प्रतीक मानलं जातं. तसेच अनेकदा लक्ष्मी मातेच्या मूर्तीसोबत हत्तीही दिसतात. हत्ती सोंडेत पाणी घेऊन लक्ष्मी मातेवर वर्षाव करत असल्यास ते अत्यंत शुभ मानलं जातं. हे धनवृद्धी आणि ऐश्वर्याचं प्रतीक आहे. लक्ष्मी मातेचं वाहन घुबड असलं तरीही वास्तुशास्त्रानुसार घुबड हे चंचलतेचं प्रतीक आहे. त्यामुळे जर मूर्तीमध्ये घुबड असेल तर ते मागच्या बाजूला किंवा लहान आकारात असावं. तसेच लक्ष्मी मातेची मूर्ती तुम्ही कोणत्याही धातूची निवडू शकता. सोनं, चांदी, पितळ, तांब किंवा मातीची मूर्ती ही देखील शुभ मानली जाते. लक्ष्मी मातेचा चेहरा उत्तर किंवा पूर्व दिशेकडे असावा, मात्र दक्षिण दिशेला कधीही लक्ष्मीची मूर्ती ठेवू नये. तसेच बेडरूममध्ये किंवा स्नानगृह म्हणजे बाथरूमजवळ मूर्ती ठेवणे टाळावं. तसेच लक्ष्मी मातेची मूर्ती भिंतीला चिकटून ठेवू नये. मूर्ती आणि भिंतीमध्ये थोडं अंतर नक्कीच असावं. तर बघा, 21 ऑक्टोबर रोजी मुख्य लक्ष्मीपूजन आहे. तर या दिवशी लक्ष्मीपूजनासाठी शुभमुहूर्त हा सायंकाळी 6 वाजून 10 मिनिटापासून ते रात्री 8 वाजून 40 मिनिटापर्यंत असेल. तर या शुभमुहूर्तावर लक्ष्मीपूजन केल्याने घरामध्ये सुख समृद्धी नांदते असं मानलं जातं. वैदिक पंचांगानुसार हिंदू धर्मात कोणताही सण हा उदयतिथीनुसार साजरा केला जातो आणि त्यामुळे उदयतिथी खूप महत्त्वाची ठरते. दिवाळीत लक्ष्मीची पूजा ही प्रदोष काळातच केली जाते. अमुषा ही 20 ऑक्टोबरला दुपारी 3 वाजून 40 मिनिटांनी सुरू होत असून अमुषा ही 21 ऑक्टोबरला संध्याकाळी 5 वाजून 54 मिनिटांनी संपत आहे. त्यामुळे लक्ष्मीपूजन नेमकं 20 तारखेला करायचं की 21 ऑक्टोबरला करायचं हा देखील प्रश्न पडल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे उदयतिथीनुसार 21 नोव्हेंबर या दिवशीच तुम्हाला लक्ष्मीपूजन केलेलं लाभदायी ठरणार आहे, कारण भारतीय शास्त्रात उदयतिथीलाच महत्त्व आहे. आणि 21 ऑक्टोबरला मंगळवारी आपल्याला सायंकाळी 6 वाजून 10 मिनिटापासून ते रात्री 8 वाजून 40 मिनिटापर्यंतच्या प्रदोष काळामध्ये तुम्हाला हे लक्ष्मी मातेचं पूजन करता येईल. पंचांगानुसार हा शुभमुहूर्त सांगितलेला आहे आणि तुम्ही हा शुभमुहूर्त जवळपास 2 तास 30 मिनिटाचा सर्वात शुभमुहूर्त आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असे छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.